आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.
पुलगावात परभणीचे पडसाद बंद व निषेध मोर्चाचे आयोजन. पुलगावात परभणी येथे दहा डिसेंबरला भारतीय संविधानाच्या प्रतिमेची तोडफोड केली. या घटनेचा निषेध करणाऱ्यांवर अकरा डिसेंबरला सोमनाथ सूर्यवंशी या वडार समाजाच्या आंबेडकरी तरुणाला पोलिसांनी अटक करून बेदम मारहाण केली. त्यात त्या उच्च शिक्षित तरुणाचा मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ अठरा डिसेंबर रोजी विशाल मोर्चा काढण्यात आला. शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. भीम आर्मी, भारत मुक्ती मोर्चा, वंचित, काँग्रेस, राष्ट्रवादी तसेच विविध संविधानवादी संघटनांनी यात सहभाग घेतला होता. प्रेरणाभूमी बुद्धविहारपासून महाराष्ट्र सरकारचा निषेध करत मोर्चा काढण्यात आला. शहरातील मुख्य मार्गावरून तहसील कार्यालयात मोर्चा नेण्यात आला. मात्र तहसीलदारांना मोर्चाची पूर्वकल्पना असूनही त्या कार्यालयात उपस्थित नव्हत्या. त्यामुळे त्या देवळीवरून येथे पोहोचेपर्यंत मोर्चेकरांना बराच वेळ ताटकळत राहावे लागले. तहसीलदार येताच मोर्चातील महिलांनी त्यांना सवाल करत असंतोष व्यक्त केला. निषेध मोर्चात माजी नगराध्यक्ष मनीष साहू, राष्ट्रवादीचे श्यामसुंदर देशमुख, लोक स्वराज पार्टीचे कृष्णा फुलकरी, काँग्रेसचे बन्सीलाल अरोरा, भीम आर्मीचे अंकुशभाऊ कोचे, भारत मुक्ती मोर्चाचे हर्षपाल मेंढे, पॅन्थर गौतम गजभिये, रिपब्लिकन चंद्रकांत वाघमारे, वंचितचे सिद्धार्थ फुसाटे सर, प्रकाश टेंभुर्णे, माजी नगरसेवक रवी खडसे, प्रभाकर आंबेकर, सुरेश टेंभुर्णे, धीरज टेंभुर्णे, संजय दाभोडे, विभाताई गोडघाटे, सचिन मुळे, देवानंद येसनकर, हिटलर हुमने, अवधूत दुपारे, डॉक्टर चव्हाण, छाया गावंडे, कोटांगले व खडसे ताई या प्रमुख पदाधिकारीसह मोठ्या संख्येने संविधानवादी जनता सहभागी झाले होते. सोमनाथ सूर्यवंशी यांना सायंकाळी केंडल मार्च काढून आदरांजली वाहण्यात आली. किरण उपाध्ये, I B seven news, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय. परभणी पोलिसांचा, परभणी पोलीस प्रशासनाचा. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय, सोमनाथ सूर्यवंशी यांना.